माझ्या आयुष्यामध्ये मी जे काही करायचा प्रयत्न करते किंवा तुम्ही जे करायचा प्रयत्न करता तेव्हा ते काम यशस्वी होत नाही. माझ्यामध्ये आत्मविश्वास नाही, मी काय करू, मला काहीच समजत नाही. अशा काही गोष्टी बऱ्याच बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडतात आणि त्याला त्या गोष्टीच्या बाबतीत विश्वास निर्माण होत नाही. त्या त्याचं मोठं कारण आहे की आपण जे काही करतो, आपल्याला जे काही करायचं आहे ते आपण त्याच्यावरती पहिली गोष्ट म्हणजे विश्वास ठेवत नाही. आणि विश्वास जरी ठेवला तरी आपल्यामध्ये नकारात्मक विचार येतात, आपल्यामध्ये सकारात्मक विचार येत नाही. म्हणून कोणतीही गोष्ट आयुष्यामध्ये करायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यावरती विश्वास पाहिजे. नमस्कार, सगळ्यांचं इन्स्पायर मराठीमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी मिळवायचं आहे, तुमचं जे गोल आहे, तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे, तर ते पूर्ण होत नाही आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रयत्न तर करणंच गरजेचं आहे, पण पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यावरती विश्वास ठेवा. आपल्याला जे काही करायचं आहे त्याच्यावरती, त्या गोष्टीवरती आणि स्वतःवरती विश्वास ठेवायचा प्रयत्न करा. विश्वास ठेवा. जेव्हा आपण ती एखादी गोष्ट करतो तेव्हा त्याच्यामध्ये आप आपल्याला त्याच्यामध्ये हळूहळू विश्वास निर्माण होतो. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट करत नाही तेव्हा आपल्यामध्ये विश्वास निर्माण होत नाही. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं एखादी गोष्ट मन लावून करायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्यामध्ये आपल्यामध्ये विश्वास निर्माण होतो, आपल्यामध्ये सकारात्मक भावना निर्माण होतात. विश्वासामुळे या जगा विश्वासामुळे या जगामध्ये सगळं काही मिळवता येतं. विश्वास हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यामध्ये करायचं आहे त्याच्यावरती पहिला विश्वास ठेवा. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जे काही करायचं आहे ते एकटं राहून करा, सगळ्यांना घेऊ नका. तुमचे तुम्हाला जे काही करायचं आहे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही ठरवलेलं आहे ते स्वतः एकटे राहून करा. ज्या गोष्टी एकटे राहून एकटे राहून करता येतात त्या सगळ्यांमध्ये नाही करता येत. आपण जेव्हा एकटे राहतो तेव्हा आपण वेगवेगळ्या गोष्टीचे प्रयोग करतो, वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या गोष्टी शोधत राहतो की याने हे हे असं आहे तर याने अजून काय काय होईल, म्हणून आपण शोध घ्यायचा प्रयत्न करतो. म्हणून एकटे राहण्याचा प्रयत्न करा, एकट्यांमध्ये शिका, स्वतः शिका, दुसऱ्यांना इन्वॉल्व नका करू आणि तुम्हाला जे काही करायचं आहे ते दुसऱ्यांना सांगू नका. एकटं राहायचा प्रयत्न करा. एकट्यामध्ये ज्या गोष्टी होऊ शकतात त्या गोष्टी कधीच होऊ शकत नाही, त्या गोष्टी दुसऱ्यांमध्ये कधीच होऊ शकत नाही. कारण की आपण आपल्या लिमिट्स, आपले जे कम्फर्ट झोन आहेत आपण ते पार नाही करू शकत. आपण दुसऱ्यांना घाबरतो की अरे हे काय म्हणतील, अरे हा काय विचार करेल, अशा गोष्टीचा आपण विचार अशा गोष्टीचा आपण सारखा सतत विचार करतो आणि त्याच्यामुळे नकारात्मक विचार आपल्या मनात येतात. म्हणून एकटं राहण्याचा प्रयत्न करा. पहिली एकटं राहायचा प्रयत्न करा आणि त्या गोष्टीवरती विश्वास ठेवा. आणि तिसरी गोष्ट, तुम्हाला जे काही करायचं आहे ते दुसऱ्यांना सांगू नका. तुम्ही जे काही करता, तुम्ही जे काही ठरवलं आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तुम्हाला जे काही मिळवायचं आहे, तुमचं जे स्वप्न असेल त्याच्यामध्ये तुम्हाला मिळवाय ती गोष्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्ही ती गोष्ट, पहिली गोष्ट म्हणजे ती कोणाला सांगू नका. पहिली स्वतः करा, करून दाखवा, स्वतःला सिद्ध करा. कारण की आपण एखादी गोष्ट ठरवतो आणि आपण ती एखादी गोष्ट करतो, एक महिना करतो, पंधरा दिवस करतो आपण ती गोष्ट, आणि बऱ्याचशा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. आपण कुठेतरी निघून जातो, आपल्याला टाईम भेटत नाही, म्हणून आपण त्या गोष्टी करत नाही, आपण ती गोष्ट सोडून देतो. म्हणून तुम्हाला जे काही करायचं आहे ते एकट्याने करा, ए म्हणजे दुसऱ्यांना न सांगता, दुसऱ्यांना काहीच सांगायचं नाही आणि ते तुम्ही करायला लागायचं. मी माझे व्हिडिओ, मी जे काही करते ते मी कोणालाच सांगत नाही. मला जे करायचं आहे ते मी कोणालाच सांगत नसते, ते डायरेक्ट मी करते. कारण की जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो आणि ती करायच करायचा प्रयत्न करतो है ना, तेव्हा आपण डायरेक्ट ॲक्शन घेतो, आपण कृती करायला लागतो, त्याच्यावरती काम करायचा प्रयत्न करतो. जेव्हा आपण त्याच्यावरती अतोनात प्रयत्न करतो, मेहनत घ्यायचं काम करतो, त्याच्यामुळे आपल्याला विश्वास येतो आणि ती गोष्ट तुम्ही एकटे राहून करू शकता. जेव्हा तुम्ही एकटे राहसाल तेव्हा तुम्ही स्वतःला ओळखसाल, तुमच्या तुमच्यामधल्या ज्या क्षमता आहेत त्या तुम्ही ओळखसाल, तुमच्यामध्ये जी कॅपॅसिटी आहे ती ओळखसाल. तेव्हा तुम्हाला कळेल की मी काय करू शकतो. तेव्हा तुमच्या तेव्हा तुम्हाला तुमच्या कामामध्ये आणि तुमच्या तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही त्या तुमच्या कामावरती विश्वास ठेवसाल.
ह्या तीन गोष्टी ह्या तीन गोष्टी तुम्ही नक्की करून बघा. बघा तुमच्यामध्ये विश्वास निर्माण होईल आणि विश्वास निर्माण झाला की तुम्ही तुमच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या तुम्ही पार करू शकत नव्हत्या, ज्या कम्फर्ट झोन आहे ते पार करू शकत नव्हता, ते तुम्ही पार करसाल आणि तुम्ही ज्या केलेल्या चुका आहेत त्या टाळसाल आणि तुम्हाला चांगली सवय लागेल. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल. आपल्यामध्ये आत्मविश्वास का कमी असतो? ह्याच गोष्टीमुळे असतो की आपण ठरवतो आणि करतो एक. तर तसं नको व्हायला. तसं तुम्ही जर तुम्हाला आयुष्यामध्ये तुमची मोठी स्वप्न असतील, तुम्हाला भरपूर काही मिळवायचं असेल, तर तुम्ही एकटे राहायला शिका, एकटे करायला शिका. तुमच्या या जगामध्ये असे बरेचसे लोकं आहेत की ते अचानक समोर येतात, आपल्याला माहिती नसतं की अरे यांनी हा माणूस कसं काय पुढे आला, आपण असा विचार करायला लागतो. पण तो प्रयत्न करत राहतो, सारखे प्रयत्न करत राहतो. काही काही व्यक्ती अशा आहेत की आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या काही शेअर करत नाही. का शेअर करत नाही? कारण की त्यांना माहिती असतं की ही गोष्ट झाल्यावर सगळ्यांनाच करणार कळणार आहे. नाही आपण केलीच नाही, आप आपल्याला झाली झालीच नसेल, झाल होणारच नाही, तर ती गोष्ट कशी काय आपण सांगू, है ना? म्हणून विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा आणि तुमचा विश्वास कमी होऊ नका देऊ आणि त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये सकारात्मक गोष्टी आणा. सकारात्मक, सारखं सकारात्मक विचार वाचा, ऐका आणि सतत मनाला इन्फॉर्मेशन देत राहा की मी हे करू शकते, माझ्याकडून हे होणार आणि माझी मी स्वप्न पूर्ण करणार. बरं, सगळ्यांचं सगळ्यांना thank you माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.